नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत वहिनी आणि दिराचं झालं भयंकर गमतीशीर कॉमेडी भांडण. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. ओ भाऊजी, काय झालं? इथं का गाडी थांबवली? आपल्याला तर बाजारात जायचं होतं ना, का इथं गाडी थांबवली तुम्ही? इथं का थांबवली म्हणजे माझी गाडी आहे, मी कुठं पण थांबवीन. इथं थांबवीन ना तर तिथं थांबवीन, माझी गाडी आहे. अहो भाऊजी, इथं का थांबवली गाडी? काय झालं भाऊजी? काय झालं वय? आयुष्यात माझ्या सगळं दुःख दिलंय तुम्ही, सुख कधी देणार मला? ओ भाऊजी, कसलं सुख पाहिजे तुम्हाला? सुख म्हणजे तुला माहित आहे का माझ्या जीवनात काय चालू आहे ते? मला कसं होतंय, काय होतंय माहित आहे का तुला? कसं होतंय तुम्हाला? कसं होतंय? कसं होतंय मला कळतंय का तुला? कळतंय कसं होतंय मला ते कळतंय का? थोडं तरी कळतंय? तुम्ही सांगाल तेव्हाच कळेल ना कसं होतंय ते तुम्हाला. आणि इथं का थांबवली गाडी तुम्ही? का गाडी थांबवली इथं? बाजारात चला. इथं का गाडी थांबवले म्हणजे आ? अहो भाऊजी, इथं का गाडी थांबवली तुम्ही? आपल्याला बाजारात जायचं होतं ना, मग इथं मध्ये का थांबले तुम्ही? चला ना बाजारात, का थांबवले? कळतंय का तुम्हाला कसं होतंय मला? अहो द्या की माझं लग्न लावून. इथं कसा जीव व्हायला लागलाय कळतंय का तुम्हाला माझा? तुझ्या जीवाचं मी काय करू? हा, मी काय करू तुझ्या जीवाचं? काय करू म्हणजे? एवढा पुळका आलाय ना लग्नाचा, मग जा की तिकडं संस्थेमध्ये जाऊन लग्न कर, जा तिकडं, मला नको सांगू, जा तिकडं संस्थेत जाऊन लग्न कर फ्रीमध्ये. काय संस्थेत? अहो द्या की वहिनी माझं कोणासोबत तरी लग्न लावून द्या की. कशाला करायचं आहे तुला लग्न? बस ना एकटाच, कशाला लग्न करायचं आहे तुला? कशाला लग्न करायचं आहे म्हणजे? अहो मला पण फिलिंग आहेत ना, माझं पण काहीतरी आहे ना. काय काय आहे तुला? काय आहे म्हणजे फिलिंग आहेत, फिलिंग. अहो माझ्या जीवनाचं कसं झालंय ना ते माझं मलाच माहीत आहे. फिलिंग आहेत वय तुला? नाही, मी जनावर आहे ना, मला फिलिंग नसतात, तुम्हालाच फिलिंग असतात. काय वहिनी बोलता तुम्ही? कसल्या फिलिंग आहेत तुला? ना तू इथं कशाला थांबलायस? हा, तू कशाला इथं थांबलायस? चला लवकर, बाजारात जायचंय, चला लवकर. तुझ्या दादानं लवकर घरी बोलवलंय, चल लवकर, चल चल. अगे दादा बिदा गेला उडत, मला नको सांगू, मला आत्ताच्या आत्ता इथं सुख पाहिजे म्हणजे पाहिजे. ए ए, काय सुख, काय सुख? हा, कसलं सुख? हा, कसलं सुख म्हणजे माझं लग्न लावून द्या लवकरात लवकर, लवकर लावून द्या. हो चालेल ना, देते की मी तुमचं लग्न लावून, चालेल, पण चला आधी बाजारात, देते तुमचं लग्न लावून मी, पण बाजारात चला. कधी लावून देणार? हा, कधी लावून देणार? गेल्या एक वर्षापासून बोलता तुमचं लग्न लावून देतो, तुमचं लग्न लावून देतो, पण अजून तुम्ही माझं लग्न नाही लावून दिलं. कधी लावून द्याल माझं लग्न? बोला पटकन, कधी लावून द्याल? ओ भाऊजी, देते की तुमचं लग्न लावून मी, पण कधी देणार माझं लग्न लावून? मी म्हातारा झाल्यावर? हा, भाऊजी, देते की मी तुमचं लग्न लावून, पण तुम्ही बाजारात चला आधी. चला बरं बाजारात, लग्न लावून देईन मी तुमचं. चला पहिले बाजारात चला. अहो वहिनी, पण कधी लावून द्याल कधी? माझ्या जीवाचं नुसतं पाणी पाणी व्हायला लागलंय, पाणी पाणी. हो भाऊजी, तुम्हाला बोलली ना मी देईन तुमचं लग्न लावून. चला चला बाजारात चला, चला पटकन बाजारात. इथं का थांबलाय? चला पटकन बाजारात जाऊन येऊ चला. बाजार बिजार काय नाही, बाजारच करून टाकलाय माझ्या आयुष्याचा सगळा वाटोळं करून टाकलं माझ्या जीवनाचं सगळं. माझ्या जीवनाचा बाजार झाला एवढं पुरे नाही का तुम्हाला? अजून माझ्या जीवनाचा बाजार करून टाकायला घेतलाय तुम्ही रस्त्याच्या मध्ये. चला पटकन बाजारात. काय बाजार करून टाकलाय? काय कमी पडतं ग तुला आमच्या घरात? काय कमी पडत आहे तुला? म्हणे बाजार करून टाकलाय. माझ्या आयुष्याचा सगळा बाजार करून टाकलाय तुम्ही. तुमच्या नाही, माझ्या आयुष्याचा सगळा बाजार झालाय. ओ भाऊजी, अरे तुरेची भाषा मला वापरू नका, अरे तुरे मला करू नका. वय काय तुम्हाला अरे तुरे करू नको आणि तुम्ही बोलताय ते चालतंय वय? हा, तुम्ही मला बोलताय ते चालतंय अरे तुरे? मी आताच तुम्हाला सांगते, मला अरे तुरेची भाषा करू नका. बोलेन मी, बोलेन, अरे तुरे करेन मी, करेन. काय करणार आहेत तुम्ही? काय करणार आहेत तुम्ही? इथं रस्त्याच्या मध्ये गाडी का थांबवले? चला तुम्ही इथून चला, घरी चला, चला घरी. तुम्ही आधी माझं लग्न लावून द्या, मगच मी इथून गाडी काढेन. अरे नासक्या तोंडाच्या, तुझ्या बापानं केलं होतं का रस्त्याच्या मध्ये लग्न? ही गाडी नीट कर आधी, चल बाजारात. ए तू बापावर जाऊ नको माझ्या, आणि ही गाडी नीटच आहे, बंद केले मी. तू घरी तरी चल, नाही तर बाजारात तरी चल एकदाचा, पण इथं नको थांबू. पटकन सांग कुठं जायचंय. तुम्ही निर्णय घेतल्याशिवाय मी कुठंच जाणार नाही. तुम्ही निर्णय घ्या म्हणजे घ्या. तुम्ही माझं लग्न लावून देणार आहेत की नाही? आणि त्या दिवशी घरी दारूसोबत खायला लोणचं मागितलं तर तुम्ही काय म्हणाल्या? काय म्हणाल्या तुम्ही? ए बाबा, एडा बिडा झालायस की काय? आता लग्न करून द्या, लग्न करून द्या बोलत होता ना, आता लोणचं दारू काय, आता लोणचं दारू काय बोलतोयस? एडा झालायस का? तुम्हीच मला एडं करून टाकलंय. माझं लग्न लावून देत नाही, काही नाही. लग्न लावून द्या, लग्न लावून द्या बोलताय आणि लग्नच लावून देत नाही. एक वर्ष होऊन गेलं. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. याचा पुढचा भाग लवकरच येईल. भेटू पुन्हा. Bye bye.